200 रुपये. करण मोंडकर तारकर्ली 200 रुपये. अनिल विठोबा फाळके 201 रुपये. चारवी दत्तात्रय पराडकर 500.
हाय हॅलो नमस्कार, मी श्रुतिका तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आत्ताच मी इले मम्मीच्या शाळेकडनं, म्हणजे आम्ही दोघा पण गेलेलो, मी आणि मम्मी, सरस्वती पूजनासाठी, म्हणजे ओटी वगैरे भरूची होती म्हणून मम्मीच्या शाळेत गेलेलो. आणि माझ्या अवतारावरनं तुमका कळत असताला की मी घामाघूम झालाय. तर आज व्लॉग शूट करूचं कारण म्हणजे आज आपल्याकडे वारीकवाडीतनं महिला मंडळ येणार असतं Fugdi घालूसाठी आणि त्यांची Fugdi माका तुमच्याबरोबर शेअर करूची होती म्हणून आजचा व्लॉग मी शूट करतोय. सो आता आपण जाऊया नेहमीप्रमाणे देवीच्या आरतीसाठी. त्याच्यानंतर महिला मंडळ आता 7:30 वाजता येणार असा आणि आज मम्मी देवीची ओटी पण भरणार. सो ह्याच्यात असं साडी. सो मी आता जाते पटकन आपल्या विहिरीकडे आणि मग आरती वगैरे झाल्यावर Fugdi वगैरे होतील. आणि आधी जरा अवतार माझं नीट करते कारण खूपच घामाघूम झालंय. सो आता आपण जाऊया सार्वजनिक विहिरीवर.
पूर्ण प्राथमिक शाळा वीरवाडी शिक्षक 200 रुपये. करण मोंडकर तारकर्ली 200 रुपये. अनिल विठोबा फाळके 201 रुपये. चारवी दत्तात्रय पराडकर 501 रुपये.
वरती घ्यायचं.
तिसरे माझे नमन गांगेश्वर देवाला. तिसरे माझे नमन गांगेश्वर देवाला. चौथे माझे नमन महादेश्वर देवाला. चौथे माझे नमन महादेश्वर देवाला. पाचवे माझे नमन पावनाई देवीला. पाचवे माझे नमन पावनाई देवीला. सहावे माझे नमन दुर्गाई मातेला. देऊळ रंजिले आधी गळस मग पाया, आधी गळस मग पाया. चिंचेच्या पानावरी देऊळ रे, आधी कळस मग पाया हो, आधी कळस मग पाया हो. माझ्या या दारातूनी मोर गेला, डोईला तुरा बांधूनी, डोईला तुरा बांधूनी. माझ्या या दारातूनी मोर गेला, डोईला तुरा बांधूनी, डोईला तुरा बांधूनी. पैंजणाचा नादाला गोड गाणी ग, पैंजणाचा नादाला गोड गाणी ग, पैंजणाचा नादाला गोड गाणी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोणाली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोणाली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोणाली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोणाली ग. अंबा घराला येते रडू नको बाळा, अंबा घराला येते रडू नको बाळा, अंबा घराला येते रडू नको बाळा, अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. पहिल्या रातीला विघ्न दूर करीते, पहिल्या रातीला विघ्न दूर करीते, दूर करीते सुख समृद्धी देते, दूर करीते सुख समृद्धी देते. अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती. पायरीवरी लाविल्या कापुराच्या ज्योतियाचा जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. फुलात पालखी सजवली, केळीच्या पानात पानांच्या फुलात पालखी केळीच्या वनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या वनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी दुर्गा नटवली. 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 वाऱ्याने गेला बारीक चेला, वाऱ्याने गेला. शेला दुःखाने भिजविला, शेला दुःखाने भिजविला, शेला दुःखाने भिजविला, शेला दुःखाने भिजविला. आधी होते मी आईच्या पोटी, आधी होते मी आईच्या पोटी, आधी होते मी आईच्या पोटी, आधी होते मी आईच्या पोटी. आता झाले मी लोकांची, आता झाले मी लोकांची, आता झाले मी लोकांची, आता झाले मी लोकांची. आईचे डोळे दुःखाने ओले, आईचे डोळे दुःखाने ओले, आईचे डोळे दुःखाने ओले, आईचे डोळे दुःखाने ओले. डोळे सावळ्या विठ्ठलाचे, डोळे सावळ्या विठ्ठलाचे, डोळे सावळ्या विठ्ठलाचे, डोळे सावळ्या विठ्ठलाचे. सावळ्या सख्या पंढरी जाऊया, सावळ्या सख्या पंढरी जाऊया, सावळ्या सख्या पंढरी जाऊया, सावळ्या सख्या पंढरी जाऊया. तुळशीची केसा विठोबा पावले तुळशीची केसा विठोबा पावले तुळशीची केसा विठोबा पावले तुळशीची केसा विठोबा पावले तुळशीची केसा विठोबा पावले.
तू सांगत येतो काय चाललं घरात चल.
पुण्याने वाटी काय सारिवली ग सारिवली, पुण्याने वाटी काय सारिवली ग सारिवली, बंधूने वाटी काय मिरवली ग मिरवली, बंधूने वाटी काय मिरवली ग मिरवली. बंधुवाला मुंबई शहरात ग शहरात, बंधुवाला मुंबई शहरात ग शहरात. मोतिया ग मोतिया, मोतिया ग मोतिया. बहिणीला फुगडीला ग फुगडीला, राहिल्या बहिणीच्या फुगडीला ग फुगडीला, येऊ दे रंग आमच्या फुगडीला ग फुगडीला, येऊ दे रंग आमच्या फुगडीला ग फुगडीला. राणी बायबाणी रामाला जाऊ आम्ही चौकीदार, राम रस्ता बाय तुझा, रामाला जाऊ आम्ही 4 वाजता. Kokani मांडील चौकोनी फिरे, आमची Fugdi राजा फिरे. झुनू त्या पाखरा, घागर घुमू दे घुमू दे, रामा पामा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. घुमू दे गागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे गागर दे खेळात जीव रमू दे, गडनी गागर फुगतिया मागणी मोर झुकतिया, गडनी गागर फुगतिया मागणी मोर झुकतिया. बाई म्हणजे जमू दे, खेळात जीव रमू दे, नाटकन बाई म्हणजे जमू दे, खेळात जीव रमू दे. यमुनेच्या तीरी गडा फोडिला, यमुनेच्या तीरी गडा फोडिला, यमुनेच्या तीरी गडा फोडिला, यमुनेच्या तीरी गडा फोडिला. रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला. भिजलेली होती हीच मंदिरी, भिजलेली होती हीच मंदिरी, भिजलेली होती हीच मंदिरी, भिजलेली होती हीच मंदिरी. हौशीत आला कृष्ण मुरारी, हौशीत आला कृष्ण मुरारी, हौशीत आला कृष्ण मुरारी, हौशीत आला कृष्ण मुरारी. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला. प्रेमात पडले मी श्री कृष्णाच्या, प्रेमात पडले मी श्री कृष्णाच्या, प्रेमात पडले मी श्री कृष्णाच्या, प्रेमात पडले मी श्री कृष्णाच्या. होणार सून मी या यशोदेची, होणार सून मी या यशोदेची, होणार सून मी या यशोदेची, होणार सून मी या यशोदेची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला. रुतलाबाई काटा कानाने काढिला. रुतलाबाई काटा कानाने काढिला. यमुनेच्या तीरी गडा फोडिला. यमुनेच्या तीरी गडा फोडिला. यमुनेच्या तीरी गडा फोडिला. यमुनेच्या तीरी गडा फोडिला. रुतलाबाई काटा कानाने काढिला. रुतलाबाई काटा कानाने काढिला. रुतलाबाई काटा कानाने काढिला. रुतलाबाई काटा कानाने काढिला. Fugdi चमचम करतीया Fugdi. बाय Fugdi चमचम करतीया Fugdi. एका हाताची Fugdi मामा देतो लुगडी. एका हाताची Fugdi मामा देतो लुगडी. लुगडी माझी धारेची, Fugdi माझी सोन्याची. बाय Fugdi चमचम करतीया Fugdi. बाय Fugdi चमचम करतीया Fugdi. आम्ही दोघी मैत्रिणी दादरावर दादरावर, फुग्याचे तीन आमच्या पदरावर. Fugdi चमचम करतीया Fugdi. बाय Fugdi चमचम करतीया Fugdi. पान बाय पान बेलाचे पान, त्रिपुरा आमचा दिसतो किती. पान बाय पान बेलाचे पान, त्रिपुरा आमचा दिसतो किती. बाय Fugdi चमचम करतीया Fugdi. बाय Fugdi चमचम करतीया Fugdi. गाण्यावर जाईन ग, पाच पाणी खाईन ग, दसऱ्याला पोरी गेली दिवाळीला ये. बाय Fugdi चमचम करतीया Fugdi. बाय Fugdi चमचम करतीया Fugdi. अडवळ घुम अडवळ घुम अडवळ घुम अडवळ घुम. पडवळीच्या वेलीवर काय कसा देऊ, काय कसा देऊ. नागिनीच्या फण्यावर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू. अडवळ घुम अडवळ घुम अडवळ घुम अडवळ घुम अडवळ घुम. बाय Fugdi चमचम करतीया Fugdi.
सुंदर मासा सुसू, आल्या ग बाई गुंजारुणी, कापूस घ्या ग पिंजारुणी. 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 कापूस पडला सरगीचा, पाऊस पडला मोत्याचा. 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 कितीचं पान बाई की सुंदर मासा सुसू. कितीचं पान बाई की सुंदर मासा सुसू. विजय नारायण चोपडेकर यांच्याकडून 501 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. यंगस्टार क्रिकेट संघ वीरवाडी यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. धन्यवाद. मिरची मिरची गाड्यांचा आवाज, ध्वनी प्रदूषण. गाड्यांचा आवाज, ध्वनी प्रदूषण. मिरची का मिरची, मिरची का मिरची. गाड्यांचा धूर, वायू प्रदूषण. गाड्यांचा धूर, वायू प्रदूषण. मिरची, मिरची का मिरची. गाई म्हैशी गाई. नाव घे, नाव घे. हॅलो. पंढरपूरचे वारीकामी विठुरायाचे वारकरी. ऐका हा, पंढरपूरचे वारीकामी विठुरायाचे वारकरी. सगळ्यात आधी माझी ओळख करून देते, मी कुमारिका मंजिरी. कुमारिका म्हटल्यावर नाव कुणाचं घेणार? कुमारिका म्हटल्यावर नाव कुणाचं घेणार? तरी तुम्हा सर्वांच्या इच्छेचा मान मी ठेवणार. नवरात्रीचे 9 दिवस असतातच खास. नवरात्रीचे 9 दिवस असतातच खास. त्यातला तुम्ही दिवस दिलाय फुगडीसाठी एक. त्यातला तुम्ही दिवस दिलाय फुगडीसाठी एक. मी मंजिरी नाव घेते नितीन वारकांची लेक, नितीन वारकांची लेक. किरणे पडली ओ, आम्हा मुलींची Fugdi संपली ओ. सूर्यदेवाची किरणे पडली ओ, आम्हा मुलींची Fugdi संपली ओ. कृष्णदेवाची बासुरी वाजली आम्हा मुलींची Fugdi संपली, कृष्णदेवाची बासुरी वाजली. आम्हा मुलींची Fugdi संपली, आम्हा मुलींची Fugdi संपली, आम्हा मुलींची Fugdi संपली, आम्हा मुलींची Fugdi संपली.